धुळे जिल्ह्यातील नरडाणा पोलीस ठाण्याने अलीकडेच एका चोरीच्या गुन्ह्यात उल्लेखनीय कामगिरी करत चोरीचा प्रकार उघडकीस आणला आहे. नरडाणा पोलीस ठाणे येथे दाखल गुन्हा अंतर्गत फिर्यादी राहुल कपूरचंद बाफना यांनी आपल्या दुकानातील मोबाईल व इतर वस्तूंची चोरी झाल्याची तक्रार दिली होती. दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नरडाणा येथील न्यू विको मोबाईल फोनवाले या दुकानातील चोरीची घटना घडली आहे. अज्ञात चोरट्याने दुकानाच्या बाजूच्या मोकळ्या खोलीतून भिंतीतील विटा काढून प्रवेश करत बहात्तर हजार रुपयांची रोख रक्कम, चौदा mobile, C C T V, D V R box चोरला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदारांनी वेगाने तपास सुरू केलाय. नरडाणा रेल्वे स्थानकाजवळ एका संशयित मुलाला ज्युपिटर स्कूटीसह अटक केली होती. त्याची चौकशी केली असता तो विधी संघर्षग्रस्त बालक असल्याचं निष्पन्न झालंय. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीकडून एकूण चार लाख तेवीस हजार रुपये किमतीचे चौदा अँड्रॉइड मोबाईल, एक सीसीटीव्ही डीव्हीआर बॉक्स, एक ज्युपिटर स्कूटी क्रमांक एम एच अठरा बी डब्ल्यू सत्याऐंशी शहात्तर हस्तगत करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे व उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे व त्यांच्या टीमने केली आहे. या टीममध्ये पोलीस अंमलदार मनोज कुंवर, विजय आहेर, हेमंत पाटील, ललित पाटील, रवींद्र मोरानीस, नारायण गवळी, योगेश गीते, गजेंद्र पावरा, विजय माळी यांचा समावेश होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.